या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
शिरोली बोरी, तालुका जुन्नर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व शिरोली बोरी न्यू इंग्लिश स्कूल व गावातील अंगणवाडी, बालवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने स्नेहसंमेलन पार पडले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून तालुक्याचे आमदार शरद सोनवणे हे उपस्थित होते. या प्रसंगी शरद लेंडे, पांडुरंग पवार, शिरोली गावच्या सरपंच प्रिया खिलारी, जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक मंगेश खिल्लारी, सुदामा डावखर, वैभव शेठ काळे, विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे, केंद्र प्रमुख अशोक हांडे, खंडेराव ढोबळे, रमाकांत कवडे, रवींद्र वाजगे, अंबादास वामन, जयसिंग गुंजाळ, राजेश शेठ पोळ, निलेश मुळे, रखमा खिलारी, सुभाष खिलारी, अजित खिलारी, रामभाऊ सातपुते, आदर्श शिक्षक शिवराम गुंजाळ सर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी शालेय अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अंगणवाडीपासून नववीपर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांनी नृत्य आविष्कार, समूह नृत्य, शेतकरी नृत्य, कोळी नृत्य, देवीची गाणी, विनोदी गीते, पथनाट्य, विविध रिमिक्स गाणी, लोकगीत याबरोबर विद्यार्थ्यांनी सुंदर कला आविष्कार सादर केले. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक या कार्यक्रमात जवळपास 160पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. दरम्यान यावेळी शाळेच्या संगणक कक्ष व लायब्ररीसाठी माजी विद्यार्थी व ग्रामस्थ, गावातील उद्योजक यांनी 7 लाख रुपयांहून अधिक देणगी जमा केली. या कार्यक्रमाचे नियोजन व मार्गदर्शन जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापिका सुनंदा ढगे, न्यू इंग्लिश स्कूल शिरोली तर्फे आळे विद्यालयाचे मुख्याध्यापक महेंद्र बोराडे, सुमन चिखले, रोहिणी गिलबिले, उषा भारती, YS Shelke, Sangeeta Jadhav, Usha Salve, Swapnali Agale, Nivrutti Davkhar, Arun Khillari, Tushar Davkhar, Sachin Satpute, Rakhma Khillari, Tukaram Davkhar, Dnyandev Khillari यांनी केले. या सर्व गाण्यांची कोरिओग्राफी विशाल गोकुळ सोनवणे, प्रतीक मनीष गोफणे, नितीन विजय केदार, अनिकेत रामदास रोकडे, शुभाम प्रकाश गाडगे या सर्वांच्या अत्यंत मेहनतीने कार्यक्रम सुंदर झाला व सर्व विद्यार्थ्यांचे मेकअप प्रिया विशाल सोनवणे, साक्षी किरण खंडागळे यांनी केले. साऊंड सिस्टीम, लाईट व स्टेज व्यवस्था अंबिका स्पीकरचे मालक विठ्ठल नारायण डुकरे यांचे सहकार्य लाभले. एकनाथ तट्टू यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन निवेदिका तेजल बोरचटे व पांडुरंग जाधव यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्वच मान्यवरांकडून पत्रकार निलेश गाडगे व पत्रकार सुनील गहिने, सोमनाथजी गाडगे यांचा सन्मान करण्यात आला.